श्री नाथाजीराव शिवाजीराव देशमुख, वय त्रेसष्ट वर्ष, राहणार नातेपुते, जिल्हा सोलापूर यांना रेनल पॅरेंकायमल डिझीज झाल्याचे निदान झाले होते. त्यांना पायाला सूज, वेदना, प्रचंड अशक्तपणा अशा त्रासांनी ग्रासले होते.
नाथाजी शिवाजीराव देशमुख, वय त्रेसष्ट, राहणार नातेपुते. मला दीड वर्षापूर्वी किडनीचा त्रास चालू झाला. त्यासाठी आयुर्वेदिक स्टेरॉइडयुक्त औषधं घेतली. त्याच्यामुळं माझं क्रिएटिन वाढलं हे माझ्या नंतर लक्षात आलं. तर त्यावेळेस तीन पॉईंट तीनपर्यंत क्रिएटिन गेलं. नंतर मी पुण्याला जाऊन ॲलोपॅथिकची औषधं डॉक्टरांनी चालू केली. डॉक्टरांनी मला एक प्रकारची भीती घातली की तुमचं क्रिएटिन सहजासहजी कमी होणार नाही, तर तुम्ही तुम्हाला कंटिन्यू औषधं चालू ठेवायला लागतील आणि तुम्हाला डायलिसिसवर जाण्याची सुद्धा तुम्हाला शक्यता आहे, असं त्यांनी मला सांगितलं होतं. ठराविक काळ त्यांची औषधं घेणे घेतल्यानंतर मी आयुर्वेदिक औषधाकडे वळलो. आयुर्वेदिक औषधाचा मला फायदा व्हायला लागला, पण इतका म्हणावा असा फायदा होत नव्हता.
श्री नाथाजी देशमुख यांनी अनेक ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक उपचार घेतले, पण त्याचा विशेष फायदा झाला नाही. मार्च दोन हजार पंचवीसच्या के एफ टी रिपोर्टमध्ये त्यांचे क्रियाटिनिन तीन पॉईंट तीन इतके होते.
मी homeopathic च्या ट्रीटमेंटसाठी शोधात होतो, तर मला डॉक्टर विजयकुमार माने यांचं फेसबुकवर पत्ता मिळाला. मी त्यानंतर या फोन नंबरवर संपर्क साधला आणि अपॉइंटमेंट घेऊन इथं आलो आणि एक तीन महिन्यापूर्वी मी इथं येऊन इथली ट्रीटमेंट चालू केली आहे. मला इथं आल्यानंतर, इथली ट्रीटमेंट चालू केल्यानंतर एकवीस दिवसात माझं क्रिएटिन तीनचं दोन पॉईंट दोनवर आलं. माझे पाय सुजत होते ते एकदम कमी झाले, सगळं नॉर्मल पोझिशनला आलं आणि बाकीच्या इतरही गोष्टीचा त्रास माझा बराचसा कमी झाला. आणि ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांनी डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडे अवश्य भेट द्यावी आणि मॉडर्न homeopathic ची ट्रीटमेंट चालू करावी. कुठल्याही आजारावर इथे शंभर टक्के गुण येतो.
मॉडर्न homeopathy चे उपचार सुरू केल्यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीसच्या के एफ टी रिपोर्टनुसार क्रियाटिनिन दोन पॉईंट तेवीसवर आले, तेही केवळ एकवीस दिवसात. आज त्यांना डायलिसिसची गरज नाही आणि ते पूर्णपणे निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत. मॉडर्न homeopathy च्या सुरक्षित, वेदनारहित आणि साईड इफेक्ट फ्री उपचारांमुळे.